हॅलो.
हॅलो ननदबाई, मी बोलून राहिली तुमची भावजाई. तुम्ही तर तेव्हापासून काही फोन नाही काय नाही बापा, अजूनही रागावूनच आहे का तुम्ही तर? आता झालं ना त्या गोष्टीला एक वर्ष झाली होती माही चुकी. आता मी आली ना मग तात्काळ तिथून, तर मग आता रक्षाबंधन येऊन राहिली तर म्हणून म्हणतो तुमचा भाऊ तुम्हाला रोज याद करते, तेव्हापासून रोज याद करते का मा बहिणीच्या घरी गेलो तर तुनं असं केलं, मा बहिणीपासून तुनं दूर केलं, असं तसं रोज मला बोलते.
तसं काही नाही वहिनी, वहिनी तसं काही नाही, मी बी यादच करतो ना, मी काही याद नाही करत काय तुम्हाला बी मा बहिणीले बी का बा काहून असं झालं, काहून असं केलं. आज मी बी ते याद करतो मा भावाले. आता रक्षाबंधन येऊन राहिली तर याद तर येईनच मा भावाची. तर कसं आहे मा भाऊ, तुमची तब्येत गी सगळ्याची?
सगळं ठीक आहे ननदबाई, सगळं ठीक आहे. मी गाडी लाजीरवाणी आहो बापा ननदबाई. आता माय बुद्धी जशी म्हणलं मा बुद्धीनं करतं तसंच केलं म्या. आता पण इकडे येऊन मोठी लाजीरवाणी सारखी वाला लागलं मला, खुदलेच मला लाज वाटू लागली. तुम्ही काय केलं बा, काहून असं केलं, तुमच्या घरात झगडे लावले सुना पोराईमध्ये. आता आता माय गलतीची मला सजाई भेटली आणि अदले घडली तिकून आली आणि मग इकडे माझ्या सुनी पोराचं जमके भांडण झालं. माझी सून चालली गेली होती सोडून, 6 महिने नाही आली. आणि मग कसं बसं आणली बापा तिले, तेव्हा मला समजलं का घर फोडणं काय राहते. हा सुना पोरात झगडे करलं तर काय होते, मा पोरगं खाय नाही पे नाही काय नाही बापा, मला घाड दुखोय. आता मग मला समजलं बापा का मी मा ननदबाईच्या घरी गेली तर मी तशीच केली तर मला मा कर्तृत्वाची सजा भेटली. तर ननदबाई
एवढं सगळं झालं तरी सांगितलं नाही तुम्ही ननदबाई. मा भावानेही मला सांगितलं नाही काही नाही. मला वाटलं का तुम्ही बा मा भाऊ बी रागावूनच आहे काय, तुम्ही बी रागावूनच आहे काय, असंच वाटलं मला.
नाही नाही ननदबाई, रागावून नाही आहे, रागावून की नाही आहे, पण आता कोण्या तोंडानं फोन करावं, हा कोण्या नाकानं करावं म्हणून मी केली नाही. आता म्हणली तुमचा भाऊ घाडाच याद करते, रक्षाबंधन येऊन राहिली तर चला आता झालं गेलं ते विसरून जा, नव्यानं सुरुवात करा आणि फोन करतो बाबा ननदबाईले म्हटलं, तर म्हणून मी फोन केली तुम्हाला.
बरं केलं वहिनी तुम्ही मला फोन केला, बरं केलं, लय मनाला शांती भेटली माया, बरं वाटलं मला का तुम्ही समोरून मला फोन केला, तुमच्या मनात काही नाही, बरं वाटलं. या ना मग कधी येतात?
हो येऊन राहिलो आम्ही, येऊन राहिलो आम्ही आता आज येऊन राहिलो आम्ही, आता आज आता येऊन राहिलो आम्ही दोघही जण येऊन राहिलो. हे म्हणते आता रक्षाबंधनपर्यंत काही माया थांबणं नाही होत म्हणते, आता मला मा बहिणीला भेटायचं आहे म्हणते, एक वर्ष झालं म्हणते पुरं भेटलो नाही म्हणते, पाहिलं नाही म्हणते. तर येऊन राहिलो मग आम्ही आज दोघं दुपारपर्यंत.
असं असं या या वहिनी या मग या. हा
तुमच्या तिन्ही सुना घरीच आहेत काय?
दोन सुना आहेत ना, दोन सुना आहे, एक यवतमाळले आहे, सणावाराले सणासुदीले येते ते, त्याची पोराची ड्युटी आहे ना राकेशची, त्याच्या दोन सुना आहे. या मग तुम्ही. डोली बी इथंच आहे.
काऊन बापा वहिनी डॉली काऊन तिथंच आहे? सासरी नाही काय ते? काय भिनकलं काय आतापासूनच सासरी तिचा?
नाही नाही वहिनी काही नाही, सहजच आहे ते. आता मग तिकडे गेली म्हणजे मग येवाले नाही भेटत म्हणून जवळानंच आणून दिलं. आता येते जवाई ठेवाले.
हो बापा चांगलेच राहो बापा, सगळे चांगलेच राहो, सगळ्याचं जीवन सुखी हो बापा. ननदबाई बरं ठीक आहे, मी येतो मग. हा उद्या, उद्या नाही आजच आजच येतो आम्ही दोघं बी येतो, तुमचा भाऊ ना मी.
या या ननदबाई या.
बाबा आता पराठीले खात टाका लागन ना, आता तूर पराठीले आता खाताचे पोते आणावं लागन आता 10-12 आणि टाकून द्यावं लागन बाया लावून चांगल्या 20-25 बाया लागन आता, 20, 25, 30 एका दोन दिवसात खात टाकणं होऊन जाते. हो बरं ठीक आहे ना, टाकून देऊ ना. तर तू असं कर मोहन, तू खात घेऊन ये, कोणतं आणतं काय आणतं ते तुला बरोबर समजते, तू खात घेऊन ये, मी बाया पाहतो, मी बाया सांगून देतो जरासं खेड्यापाड्यात जाऊन, तिकडून 4 तिकडून 10 5 अशा तशा बाया करून आणि भेटल्या तर एकाच तुंग घेतल्या, मी बाया पाहतो. बरं बाबा ठीक आहे, मी आजच जातो आणि खात घेऊन येतो एक खट्टे, आणि तुम्ही आजच बाया पाहून घ्या आजच, उद्यापासून मग खात टाकायला सुरुवात करून टाकू, उद्यापासून बाया सांगून द्या. हो ठीक आहे.
मोहन, मोहनचे बाबा.
काय म्हणतो?
आता आज आता घरी जा ना तुम्ही दोघं, वावरात तर काम नाही ना कोणतं?
काहून नाही काम आहे, काम मला खाता आणायला जायचं आहे, मला मार्केटात जातो म्हणून आता खाता आणायला, बाबा बाया पोहायला जाते. काहून तुला कोणी काम आहे काय? समोर आहे पाय काय यानाचं संत मदन आहे, 1 ते 3 वाजेपर्यंत त्याचं दुकान बंद राहते, त्याला सांगून द्या आले. आता आम्हाला काही टाइम नाही दोघा बापले काले.
नाही नाही काही आणायचं नाही आहे. मी म्हणत होती मा भाऊजाईचा फोन होता आलता आता, तर येऊन राहिले मा भाऊ मै भाऊजाई दोघंही जण येऊन राहिले अशी सांगते, येतो म्हणे.
कायले तू कायले हो म्हटली? नाही म्हणती ना, आम्हाला टाइम नाही म्हणते, आम्ही घरी नाही म्हणते, काही गरज नाही आता त्याची. आली का मागच्या वेळेला आले होते ना, आली होती ना तुझ्या भाऊजा सारे घरामध्ये झगडे लावले ना तिनं. हो ना आई, बरोबर आहे ना बाबाचं. हा मामी आली का घरामध्ये झगडेच लावते, कोणाला काही बोलते कोणाला काही बोलते. आता मना करून दे येवाले, येऊ नको म्हणा. हो फालतू, आता शांतता आहे घरामध्ये, शांतता राहू दे. मामी येईन तर अजून कोणाला काही बोलन कोणाला काही बोलन आणि सगळ्याच्या मनात वैर निर्माण करते.
नाही रे मोहन, आता समजली ते, आता फोन करून माफी मागे मले, समजली म्हणे मी, म्हणे माई चूक मला समजली म्हणे. आता किती दिवस अबोल्यानं राहन म्हणे, हा किती झालं तरी रक्ताचं नातं आहे, मा भाऊ रोज याद करते म्हणते. आता रक्षाबंधन येऊन राहिली तर माझी बहीण माझ्या संग बोलन का नाही बोलन, राखी बांधन का नाही बांधन, मला राखी बांधायला बोलावन का नाही बोलावन, असा करते म्हणते मा भाऊ, झुरते म्हणते मा भाऊ. आता मा वहिनीशी करते, मा भावानं काय केलं बिचाऱ्यानं, आणि मा वहिनीला बी आता समजले ना तिची चूक, आता आता समजलं म्हणे मला, आता माई चुकी होती म्हणे मला म्हणे अशी म्हणे. तर मग आता येतो म्हणलं तर मी मना करू काय मोहन, मना करू मी आता?
तूच केली असन फोन, तुलेच आठवण आली असन त्या भावाची.
म्या नाही केला मोहन, पाय म्या फोन नाही केला बा. म्या तेव्हापासून जेव्हापासून दोघं जण मा भाऊ मा भाऊ आपल्या घरून गेले ना तेव्हापासून तो दिवस आणि आजचा दिवस एक म्या फोन नाही केला. आता मा वहिनीचा समोरून फोन आला, समोरून फोन करून ते बोलून राहिली, तर मग येतो म्हणली, मी नाही म्हणू मग, हा कसं वाटते मग ते, नाही म्हणू मी मोहन, तूच सांग बेटा, नाही म्हणू मी. हा आता तिला तिची चूक कळली तर झालं झालं गेलं, तिला बी समजलं झालं उमगलं, तर तेच ते गोष्ट धरून ठेवा काय.
बरं बरं ठीक आहे, येऊ दे. पण आई मी थांबत नाही बा घरी, मला मार्केटात जाऊ दे, मी खाताचे बोरे आणूनच घेतो, उद्यापासून खात टाका लागते.
हो तो जाय ना, आणि तुम्ही थांबा, तुम्ही आता मा भाऊ येऊन राहिला तर थांबा तुम्ही, हा संग मग जेव जा, संग मग मग लागन तर मा भाऊ बी तुम्ही संग मग वावरात चालले जा तो जर राहीन तर.
त्या भावाले काही कामधंदे आहे नाही समुद्र आहे बा. मी आता मोहन आणून राहिला खात मी बाया सांगून देतो उद्यापासून खात टाकायचं आहे. राहत ना आता आले म्हणजे काय आले ना तसेच जाणार नाही काही, राहती ना 4-8 दिवस आहेत ना घरी. आले का जेवण खाऊन तू आहे ना घरी, दोन सून आहे घरी. हा तर करतो मदन आहे अजून करतो त्याचं अवगाव जेवण खाऊन काय बनवायचं बनवून ठेव, कर ते जेवण खाऊन आराम करायला लाव. संध्याकाळी येतोच मग मी, मग भेटू संध्याकाळी आलं का भेटल मग त्याच्या संग.
कामधंदे कसे नाही आहे, सगळ्यालाच कामधंदे राहते. आता जात नाही का कोणी बहिणी भावाच्या घरी, भाऊ बहिणीच्या घरी जात नाही काय? तर कामधंदेच घेऊन राहते काय वरचे भाऊ?
मी जातो काय? मी जातो ना बहिणीच्या घरी, सांग जातो मी.
तुमची गोष्ट अलग आहे, तुमच्या बहिणीची गोष्ट अलग आहे, माझी गोष्ट अलग आहे. बरं ठीक आहे, मी काही जास्त वादविवाद करत नाही. मदन नाही, मदन म्हणतो होत मोहन, जाय तू जातं काय तर जावं तुम्ही बी जा, राहते मग संध्याकाळी ये जाच.
बरं आहे ठीक आहे, मग मी चाललो खात आणायला. बरं चाल मग मी बी जातो, मी बी बाया सांगून देतो. 20, 25, 30 बाया लागते, एका दोन एका दीड दिवसात खात टाकून झालं पाहिजे, काही कमी नाही आपलं. मग पाण्याचा वारा येते पाण्याचा, आता नागपंचमीचा वारा येईन पाण्याचा, पाण्याचे पहिले खात टाकून झालं पाहिजे बा. हां तर ठीक आहे मग मी बी येतो. आणि आल्याबरोबर त्या वहिनीला जरा कमी बोलायला लावतो, घरात भांडणं तंटा झालं नाही पाहिजे.
काही नाही होत ना हो, आता काही नाही बोलत ते, आता समजलं तिले. तुम्ही जा बेफिक्र व्हा, मस्त येतीन राहतीन मजा करतीन. आपण बी आपल्याला पाहुणे आले का चांगलं लागते.
हो ठीक आहे.
याच्याही मनात काचच बसला, मोहनच्याही मनात काच बसला. मग वहिनीचीच तर गलती आहे. तर आली होती मागच्या वेळेला तर शांत राहती, पाहिती जे दिसते ते नाही, फालतूची बडबड करत होती. बिंदू, ललिता, आता काय म्हणते आता बाई आता? हा नुसती बिंदू ललिता बिंदू ललिता करत राहते आता बाई. बिंदू, ललिता, काय करून राहिले दोघे जणी स्वयंपाक घरातच? काहून आता बाई, कोणी काम होतं काय? मी खिचडी मांडली बा, मी आता लेकराईसाठी होते, आपल्या बी होते म्हटलं, तर आज जास्त दुसरंच खिचडी मांडली आणि भाजीनं पोळ्या करतो म्हटलं. मांडली तर मांडली खिचडी, भाजीनं पोळी काय करतो, काय बनवतो भाजीनं पोळी? आता बाई आता काय, आता गोबी आहे, आलू गोबी बनवतो म्हटलं, फुलगोबी आहे ना ठेवली, तर आलू गोबी बनवतो आणि पोळ्या बस झालं, खिचडी आहे थोडी थोडी. आता हे पाय मस्त आलू गोबी रस्सेवाली बनव, मस्त एकदम अशी चटाकेदार मस्त झणझणीत अशी आलू गोबीची भाजी रस्सेवाली बनव आणि त्याच्या संग साजरे मस्त पराठे बनव. आज आता माई भावजा येऊन राहिली, तुमची मामी आणि मामा दोघेही जण येऊन राहिले, तर त्याच्यासाठी चांगला स्वयंपाक करून ठेवा मस्त. हा वाटलं पाहिजे की बा आम्ही येऊन राहिलो आमच्या स्वागतासाठी, मस्त स्वयंपाक करून ठेवला, पापड गिपड तड जा ते आले म्हणजे. आता बाई पण आता काय येऊन राहिले मामी? आता मागच्या वेळेला माहित नाही का त्यानं काय केलं होतं? किती मुश्किल ना तर त्याला आपण इथून हाकललं होतं, किती खेव आणून टाकला होता आपल्या घरामध्ये. काय तुम्ही बोलावलं आता? आता बाई अजून अजून तसंच करून ना घरामध्ये, आता सगळं चांगलं आहे आपल्या घरामध्ये, ठीक आहे तर अजून तसंच करून मामी. धाक नको ठेवू ललिता, बिंदू तू बी मनात काच नको ठेवा. आता काही नाही करणार आहे माय भावजाई, आता काही नाही करणार आहे, तिला तिची चूक समजली. म्या नाही बोलावलं बा तिले, नाही तर म्हणान का त्या बाईनच बोलावलं, म्या नाही बोलावलं तिले. ते स्वतःहून तिचा फोन आला आणि स्वतःहून मला बोलायला लागली का काऊन काही गलती झाली माना तर माफ कर, काय आता काढूनच धरशील अशी तशी मला समजायला लागली ते. आणि माई चूक मला समजली अशी म्हणे बा. तर येतो म्हणे, मा भाऊ याद करते म्हणे मले, म्हणे आता रक्षाबंधन मिळून राहिली तर तुमचा भाऊ घाडा याद करते म्हणे तुम्हाला, तर म्हणून येतो म्हणे. तर मग काय मी मना करू आता? आता तुम्हीच सांगा हो, हा ललिता बिंदू तुमच्या भावानं म्हणलं येतो तर तुम्ही मना करा काय? किती बी भांडण झालं काही बी झालं तरी नाही मग म्हणून मी मना करू शकली नाही बापा, ये म्हणली तर आता नाही करणार ते तशी. आपलं फक्त आपण आपलं स्वयंपाक पाणी चांगलं व्यवस्थित करून द्यायला चाराचं राहते तोपर्यंत राहू द्यायचं, जातो म्हणते तर जाऊ देऊ. हं?
आता रक्षाबंधन आहेच किती दूर आता बाई, आता समजा 9 दिवस ते आणि हे 8 दिवस बस, हा 15 दिवस, तर 15 दिवस राहतील का मग?
आता काय माहित, आता माहित नाही बापा आता किती दिवस, 15 दिवस तर नाही राहतील म्हणा, 2-3 दिवस राहतील जातील. बरं मग आता स्वयंपाक करा मस्त हं? आजच येते ते, आजच दुपारी येऊन राहिले तर आल्याबरोबर मस्त पहिले चहा मांडायचा, पापड बनवायचे, तळाचे देवाचे, आणि मग थोड्याच वेळानं जेवणासाठी विचारा, चला मामी मामा चला जेवण करायला, जेवण वाढायचं. हं
ठीक आहे ना आता बाई, त्याला त्याची चूक कळली तर आता येवाले काय हरकत आहे. बरं ठीक आहे, येऊ द्या, करतो आता मग. करायचीच आहे भाजी, फक्त खिचडीच मांडली, आता करतो मस्त स्वयंपाक करतो दोघे मिळून. पाहिजा बिंदुताई, ते मामी होय ते, हा ते सुधरत नाही, ते सुधारणार नाही ते. म्हणन म्हणन म्हणत असेल ते फोनवर का मला माही चूक कळली, पण तरी ते काही ना काही आपल्या मध्ये भांडणं लावून समजून घे जा, हुशार राहायचा. पाहिलं तर मी तर ऐकनच नाही बाई, मी मा कामात राहतो, कोणाला काही बी म्हणते माविषयी का त्याच्याविषयी मला काय कोणाच्या विषयी मला काही सांगेल, मी कानी मानीच नाही धरणार, आणि तोही तशीच करतो. हो मी तशी तुमच्याबद्दल मला वाईट सांगन तर मी ऐकणार नाही, पण माझ्याबद्दल तुम्हाला वाईट सांगन तर तुम्ही ऐक जा नको. हो.
भाऊ कुठं गेले? आणि दोन्ही पोरं बी नाही आहे. भाऊन तरी थांबायला पाहिजे होतं. आता किती झालं तरी साळा व्हायला साळा येते बा. हा तर थांबायला पाहिजे होतं ना, बहीण येते बा, थांबायला पाहिजे होतं ना घरी. कुठं गेले सगळे?
काम आहे ना वहिनी, काम आहे वावराचं. आता खात टाकणार आहे ना, आता खात टाकायला आली आता पराठी. तर मोहन मोठा गेला खाताना ना, आणि हे तुमचे भाऊ गेले बाया पाहाले, बाया सांगून देतो म्हणे उद्यापासून म्हणे. आणि मदन आहे दुकानात, आता येईन तो आता.
काम काम तर राहतेच राहते, साऱ्या जिंदगी राहते काम. पाहुणे येते का साऱ्या जिंदगीवर? आता आम्ही आता एक वर्षाच्या बाद आलो. हा एक वर्षाच्या बाद तुमचा भाऊ बापा गाडे याद करे तुम्हाला. मा बहिणीच्या या घरी गेलो तर तू असं केलं म्हणून माझी बहीण आता मला फोन करत नाही, माझ्या संग बोलत नाही. घ्यावं आता आलो ना, करा आता बहिणी संग किती गोष्टी करतात.
समोताबाई तुले राग आला होता, तुले तुले हिचा राग आला होता, माया राग आला होता का तुले? मग मला फोन केली नाही तू, एक वर्ष लोटून गेलं. हा एक फोन नाही केली तू समोताबाई मला बी. मी तरी तुला याद करत राहिलो पण तू मला याद नाही केली.
मी काय याद नाही केली का दादा तुले? मी बी याद केली, पण फोन नाही केली बा. तुला याद केलं म्हणतो मला, फोन केला का मग? एक बी फोन तर नाही केला. आता काल वहिनीनं फोन केला बापा, आज आले आता तुम्ही. हा याद केलं म्हणतो, फोन तर नाही केला मग तुला बी. मला वाटलं का वहिनी बरोबर तुला बी राग आला काय?
नाही नाही बाई, मला कायचा राग येईन, तिनं केलंच तसं होतं. मग घरी गेल्यावर आमच्या घरी तसाच तिटुंबा सुरू झाला बा. आता इले समजलं का घरात तिटुंबा झाल्यानं कसं लागते, दुसऱ्याच्या घरात आपण तिटुंबा केला तर आपल्या घरात तिटुंबा होते. हा इले समजलं इले तर लई दिवसाची करून राहिली होती, चाला ना हो चाला ना चाला ना. मी म्हटलं थांब थांब, तर आता त्या दिवशी म्हणते आता मी फोनच करतो म्हणते, तर केला बा मग आज इथं तुला फोन आलो मग.
चांगलं झालं ना दादा आले तुम्ही तर बहिणी. हा लय मस्त वाटलं मला, लय बरं वाटलं.
कशा आहे हो दोघे जणी? हा भुलबाया बसल्या बापा महालक्ष्म्या.
चांगलं हाव मामी आम्ही, ठीक आहो, ठीक आहो मामी आम्ही. जेवा जेवा वहिनी, जेव दादा.
हो पाहून राहिली ना बाई, मस्त स्वयंपाक तर मस्त बनवला, मिरची गिरची सारा मा आवडीचाच बनवला. चांगला आहे बा, मस्त स्वयंपाक केला ना.
तुम्ही येत आहे असं माहीत झालं ना तर दोघी सुनीनं दोघेही सुनीनं दोघेही नाही मस्त मिळून चांगला स्वयंपाक केला. मामी मामासाठी चांगला स्वयंपाक करतो म्हणजे आता पण करावं बापा.
हो बापा सादर आहे सादर आहे. पण या भाजी काऊन अशी दिसून राहिली बा बिंदू, या भाजी काऊन अशी दिसून राहिली बा?
काय झालं मामी? खाऊन पहा ना, चांगली तर आहे, टेस्टी बनली ना, खाऊन तर पहा.
पाहूनच मला खाऊशा नाही वाटून राहिली बाई भाजी.
खाऊन तर पा वहिनी, तिनं आवडीनं बनवलेलं, टाइम लागला तिने ते भाजी बनवाले. हा खा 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 तर टेस्टी लागते, खा.
बरं बा ननदबाई खातो बा, तुमच्यासाठी खातो मी. जेवा व आले ना आता बहिणीच्या घरी, आता जेवा चुपचाप मस्त पोटभर.
हो हो जेवतो जेवतो, तू जेव.
बिंदुताई तरी मामीची सवय गेली नाही, तरी मामीनं खोट काढलाच भाजीमध्ये. नाही असं कसं बनवलं आणि हे काय बनवलं, राहू दे ना ललिता, तेवढं तर चालतेच काय ते.